अभिनंदन, अभिनंदन, त्रिवार अभिनंदन. रविज सामाजिक संस्था म्हसरूळ, जिल्हा nashik यांच्या वतीने दिला जाणारा यंदाचा गुणवंत आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाल्याबद्दल गुणवंत आदर्श शिक्षक भगवान जोपळे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा संगमनेर, तालुका दिंडोरी, जिल्हा nashik. गुणवंत आदर्श शिक्षिका पल्लवी चौधरी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा संगमनेर, तालुका दिंडोरी, जिल्हा nashik. गुणवंत आदर्श शिक्षिका वैशाली गवळी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा टेकाडीपाडा, तालुका दिंडोरी, जिल्हा nashik. गुणवंत आदर्श शिक्षक रोहिदास तुंगार, जिल्हा परिषद मॉडेल स्कूल चौसाळे. गुणवंत आदर्श शिक्षक दिनेश सहारे, जिल्हा परिषद आदर्श शाळा वनारे, तालुका दिंडोरी. गुणवंत आदर्श शिक्षक जनार्दन कोरडे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शृंगारपाडा, तालुका दिंडोरी यांचे मनःपूर्वक हार्दिक अभिनंदन आणि पुढील दैदिप्यमान वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक बेबीताई गांगुर्डे, शांताराम गवळी, नामदेव डोखे, रामदास कराटे, भगवान जोपळे, काशीनाथ खांडवी, चिंतामण चौधरी, संदीप चौधरी, पद्माकर झिरवाळ, भाऊराव पवार, किसन पवार, रतन चव्हाण आणि समस्त पदाधिकारी, सदस्य व शिक्षक वृंद. उलगुलान आदिवासी प्राथमिक शिक्षक संघटना, Maharashtra राज्य, शाखा दिंडोरी, जिल्हा nashik.